नवीन Nashik शहर परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम, महाकाली मंदिर परिसरात रोज वेगवेगळ्या टवाळखोरांकडून नागरिकांना वेठीस धरलं जात असल्याची परिस्थिती समोर येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियममध्ये सकाळी संध्याकाळ परिसरामध्ये नागरिक, महिला, वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिक फिरण्यासाठी येतात. साईबाबा नगर परिसरात असणारं हे अतिशय उत्कृष्ट स्टेडियम महानगरपालिकेच्या माध्यमातून बनवण्यात आलं आहे. मात्र काही टवाळखोर या गोष्टीचा दुरुपयोग करत असल्याचं स्थानिक नागरिकांकडून बोललं जात आहे. या स्टेडियमला येण्या जाण्यासाठी प्रामुख्यानं 4 गेट बनवलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारची नशा करून हे टवाळखोर सकाळ संध्याकाळ रात्री उशिरापर्यंत स्टेडियमच्या गेटवर उभे असतात. परिसरात शिवीगाळ करत गाड्यांची तोडफोड करतात, मारामाऱ्या करतात. त्यामुळे परिसरातील नागरिक अतिशय त्रस्त झालेले आहेत. वारंवार पोलिसांना या ठिकाणी येऊन कारवाई देखील करत असतात. मात्र कारवाई करण्यासाठी आलेले पोलीस बघून हे टवाळखोर वेगवेगळ्या चारी गेटमधून पळ काढतात आणि पोलीस गेल्यावर पुन्हा त्या ठिकाणी येऊन दंगामस्ती करतात. या सर्व गोष्टींवर आळा घालण्यासाठी स्थानिक नागरिकांनी या चारी गेटपैकी 3 गेट बंद करून फक्त रस्त्याच्या समोर असलेलं गेट नंबर 2 हे सर्वांसाठी खुलं ठेवावं अशी महानगरपालिका पोलीस प्रशासनाला मागणी करत आहेत. सविस्तर नागरिकांच्या प्रतिक्रिया. हे तीनही गेट बंद न झाल्यास नागरिकांकडून आंदोलनाचा इशारा यावेळी नागरिकांनी दिलाय.
मला 20-25 वर्षापासून रहिवासी आहे आम्ही इथं. काल आमच्या चौकामध्ये मुलांनी दहशत निर्माण केली, गाड्यांच्या काचा वगैरे फोडल्या, महिलांना घाबरवत पळत होते ते दिवसा. तर इथं चौक आहे, हा चौकामध्ये 4 गेट आहेत. तर 4 गेटमधून एकच रस्त्यावरचं गेट चालू ठेवावा, बाकी सर्व गेट बंद करणे. 3 गेट बंद व्हायला पाहिजे. आणि इथं आम्हाला फिरण्यासाठी महिलांना मोकळे मुलं गुंडागर्दी करतात, नशा करतात, सिगरेट वगैरे दारू बिरू सर्व या चौकामध्ये करतात आणि पोलीस येईपर्यंत हे निघून जातात. आम्हाला खूप त्रास आहे हो. आणि काल खूपच म्हणजे खूपच त्यांनी रक्तस्राव वगैरे गाड्यांच्या काचा फोडण्याच्या धमक्या देत हे गल्लगल्ल्यांनी पळत होते. डिपार्टमेंटला कॉल केला आल्यापर्यंत ते निघून गेलेले होते.
Vedhnews साठी प्रतिनिधी चंदन खरे, सिडको.